नमस्कार, मी शीतल. शीतल्स किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे कढीपत्त्याची चटणी, ते अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी आणि शरीराला फायदेशीर असणारी कढीपत्त्याची चटणी अगदी दहा मिनिटात तयार होते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे आणि जिरे आपल्याला बारीक गॅसवरतीच व्यवस्थित असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि जिरे व्यवस्थित असं भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी तीळ घालणार आहे. तीळ देखील आपण बारीक गॅसवरतीच व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आणि लगेचच लसूण देखील ह्याच्यामध्ये घालायचं आहे. हे सगळं आपण व्यवस्थित एकसारखं परतून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. खमंग असं बारीक गॅसवरती भाजून झालं की थोडासा कलर देखील बदलतो, त्याचा चेंज होतो. तीळ आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर एका बाजूला घेऊयात आणि दोन वाट्या कढीपत्ता कढईमध्ये घालते. इथे मी कढीपत्त्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे, भरपूर असा मी कढीपत्ता घेतलेला आहे. दोन वाट्या कढीपत्ता घातलेला आहे. कढीपत्ता देखील आपल्याला बारीक गॅसवरती एकसारखा असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकदम कुरकुरीत आणि मस्त होतो. एक दोन ते तीन मिनिटांनंतर कढीपत्ता, शेंगदाणे आणि तीळ पुन्हा एकत्र करून एकसारखं असं परतून किंवा भाजून घ्यायचं आहे. पुन्हा एक ते दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता मस्त असा कढीपत्ता एकदम कुरकुरीत झालेला आहे. कढीपत्ता व्यवस्थित असा थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. व्यवस्थित असा पूर्ण सगळा कढीपत्ता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर इथे मी छोटे दोन चमचे मिरची पावडर घालते. ही मिरची पावडर जास्त तिखट नाही आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी कढीपत्त्याची चटणी तयार आहे. चटणी मिक्सरला फिरवून घेताना किंवा बारीक करताना जास्त बारीक नाही करायची, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, म्हणजे चटणीची चव आपल्याला मस्त अशी लागेल. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि शीतल्स किचनला लाईक करायला विसरू नका.